मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्येचे काही फोटोज सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आणि त्या फोटोजवर ज्या प्रकारे जनतेने आपली रिॲक्शन दिली, त्यावर आपलं एक संताप व्यक्त केला, त्यामुळे सरकारवर सुद्धा प्रेशर आलं आणि अजित पवारांनी, Devendra Fadnavis आंनी Dhananjay Munde यांचा मंत्रिपदावरून राजीनामा हा घेतलेला आहे. आणि जसा Dhananjay मुंडेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, तसाच दुसऱ्या बाजूला ज्या Pankaja Munde मागचे तीन महिने शांत बसलेल्या होत्या आणि संतोष देशमुख या हत्या प्रकरणात आपण न बोललेलंच बरं, जी अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली होती, त्यांना अचानक जाग आलेली आहे. आणि मीडियाला काल त्यांनी बोलताना म्हटलं की Dhananjay Munde यांनी जो राजीनामा दिलाय तो अगदी अगोदरच व्हायला पाहिजे होता, तसं जर झालं असतं तर बरं झालं असतं, पण देर आहे दुरुस्त आहे. आता Pankaja Munde काय म्हणाले आहेत हे पहिला तुम्ही ऐका आणि मग पुढे आपण यावर चर्चा करूया.
तर Dhananjay मुंडेंचा राजीनामा झालाय, मी त्याचंही स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती. तर या सगळ्या गोष्टींना, पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता. तर या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता.
आता मित्रांनो, या व्हिडिओकडे बघून ना आणि जे काही त्यांनी वक्तव्य दिलंय ते पाहून खरंच आश्चर्य होतंय, कारण जे फोटोज आपल्या समोर आले आणि ते फोटो पहिल्यांदा पाहिल्यावर सगळ्यात पहिलं त्या हत्यारांवर राग नाही आला खरंच, कारण की त्यांचं मोटिव्ह एक वेगळं होतं, त्यांच्याकडे काहीतरी कारण तरी होतं म्हणा. पण त्या हत्यारांना, वाल्मिक कराडला, Dhananjay मुंडेला डिफेंड जी लोकं करत होती, जसं भगवान गडावरले शास्त्री झाले, वरून Pankaja Munde सुद्धा, ज्यांना डायरेक्टली पुढे येऊन Dhananjay मुंडेंचा विरोध करायला पाहिजे होता, ॲटलिस्ट त्यांचा नाही पण संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला जाऊन भेटण्याची सुद्धा एक प्रकारे आवश्यकता Pankaja Munde यांनी त्यांना वाटली नाही आहे. आणि त्यांनी आपल्या माणसांना जरूर तिथं पाठवलं होतं, पण स्वतः त्या भेटायला गेल्या नाहीत आणि शेवटपर्यंत गेल्या नाहीत, अजूनही गेलेल्या नाही आहेत. त्यामुळं या पूर्ण प्रकरणामध्ये स्वतःलाच कोंडून घेण्याचा प्रयत्न पंकजाताईंनी केलेला होता, कारण एकतर मीडियाने त्यांचं नाव जोडलेलं नव्हतं. ज्या प्रकारे त्यांनी शांतता बाळगली, Dhananjay Munde यांचं नाव नाही घेतलं, त्या स्वतःच आपल्या भोवती शंकांचं झाड एक प्रकारे रोवत होत्या आणि त्यामुळे मीडियाला सुद्धा चान्स भेटला आणि Pankaja Munde यांचं नाव जवळजवळ एक या प्रकरणाशी जोडलं जाऊ लागलं होतं. आणि मग त्यावर पंकजाताई संताप व्यक्त करत होत्या, वारंवार आपल्या ट्विटर हँडलवरून काही ना काही त्या अपलोड करायच्याच की मग खोटी बातमी माझ्याविषयी पसरवतायत. पण Pankaja Munde यांनी जरासा सुद्धा स्वतःला एक आवश्यकता नाही समजली की समोर येऊन या हत्येचं एक प्रकारे आपण खंडन करावं किंवा जे लोक यात आहेत त्यांच्या विरुद्ध आपण त्या जिल्ह्याच्या नेत्या आहोत, आपण गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आहोत, ज्यांनी या जिल्ह्याचं एकूणच पूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व केलंय, देशभरात नेतृत्व केलंय, त्यांच्या कन्या म्हणून तरी आपण Dhananjay Munde यांच्या विरोधात पुढे येऊन बोलायला पाहिजे होतं. कारण सुरेश धस यांनी जे काम केलंय ना, कारण की सुरेश धस नावाचा हा व्यक्ती Pankaja Munde यांच्यासमोर काहीच नाहीये. Pankaja Munde यांची रेप्युटेशन कितीतरी पटीनं सुरेश धसांपेक्षा अधिक आहे, मोठी आहे. त्यामुळे Pankaja Munde जर समोर येऊन Dhananjay Munde यांच्या विरोधात बोलले असतं आणि जर आपण एकूणच राजकीय कारकिर्दीकडे बघितलं तर Pankaja Munde यांचे Dhananjay Munde हे राजकीय शत्रूच आहेत. मागचं एक दशक जर आपण राजनीती बघितली तर जवळजवळ प्रत्येक विषयावर Pankaja Munde या धनंजय मुंडेच्या विरोधात राहिलेल्या आहेत. परळीत दोघांनी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली आहे. आता युतीच जरी या दोघांचे पक्ष युतीमध्ये असले तरी सुद्धा जर बीड जिल्ह्यांमध्ये जर Dhananjay Munde हे बॅकफूटवर जात असतील तर Pankaja Munde यांच्यासाठी ते फायद्याचं आहे. आणि तसं असून सुद्धा Pankaja Munde यांनी का Dhananjay Munde यांच्यावर टीका नाही केली किंवा समोर येऊन ॲटलिस्ट त्यांनी राजीनामा द्यावा हे एवढंसं छोटंसं वक्तव्य सुद्धा का केलं नाही यावर मला सुद्धा शंका आली होती. कारण या मुद्द्याला जर Pankaja Munde यांनी उचललं असतं तर त्यांना राजकीय फायदा झालाच असता, पण एक नेत्या म्हणून त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या त्या एक गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या म्हणून सुद्धा त्यांची इमेज अजून मोठी झाली असती, लोकांच्या मनात त्यांच्याविषयी भावना, एक सद्भावना निर्माण झाली असती. पण त्यांनी असं केलं नाही. आता का केलं नाही याचं चांगलं कारण हे पंकजाताईंनाच योग्य प्रकारे माहीत असावं. पण मित्रांनो, खरं बघायचं तर एखाद्या नेत्याची आपल्याच मैदानात, कारण Pankaja Munde या बीड जिल्ह्याच्या नेत्या आहेत, सगळी राजकीय कारकीर्द त्या जिल्ह्यात त्यांची गेलेली आहे, खासदारकी आमदारकी सगळ्या निवडणुका तिथेच त्या लढल्या आणि एखाद्या नेत्याची आपल्याच जिल्ह्यात कशा प्रकारे कोंडी होऊ शकते ते Pankaja Munde यांच्याकडे बघून कळतं. कारण एक परवा पुण्यात त्या आल्या होत्या. पुण्यात आल्यावर पत्रकारांनी त्यांना Walmik Karad आणि धनंजय मुंडेंविषयी काही प्रश्न विचारले तेव्हा त्या संतापून म्हणाल्या की मी पुण्यात आहे, तर पुण्यात मी आहे तर स्वारगेटचा मुद्दा त्यावेळी झाला होता, तर मला त्या मुद्द्याविषयी प्रश्न विचारा, मी बीडमध्ये सध्या नाही आहे तर तुम्ही बीडचे प्रश्न मला का विचारताय. आता मित्रांनो, या एका वक्तव्यावरूनच कळतंय की बीडचे केवळ प्रश्न विचारल्यावरच पंकजाताई किती जास्त संतापल्या होत्या आणि संतापून आपलं एक प्रकारे वक्तव्य देत होत्या. कारण त्या जिल्ह्याचं ते प्रतिनिधित्व करतात, वेळोवेळी त्या वारंवार सांगतात मी गोपीनाथ मुंडे यांची कन्या आहे आणि त्या गोपीनाथ मुंडेंची कन्या असताना सुद्धा बीडविषयी प्रश्न विचारल्यावर जर Pankaja Munde यांना राग येत असेल, संताप येत असेल तर विचार करा की या पूर्ण प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंची जेवढी कोंडी झाली आहे तेवढीच कोंडी Pankaja Munde यांची सुद्धा झाली. आता खरं बघायचं तर Dhananjay Munde डायरेक्टली या प्रकरणाशी जोडले गेलेले आहेत, कारण Walmik कराड कराड हा त्यांचा जवळचा माणूस आहे. पण धर पण Pankaja Munde यांचं या प्रकरणाशी काहीच संबंध नाही आहे अद्याप तरी. जर आपण पुराव्यांकडे बघितलं आणि जे काही प्रकरण घडलंय त्यात Pankaja Munde यांचा काही संबंध नाही. आणि तसं नसताना सुद्धा जर त्या समोर येऊन या पूर्ण प्रकरणाचं खंडन करत नसतील आणि जे आरोपी आहेत त्यांच्या त्यांच्यावर एक प्रकारे टीका करत नसतील तर कुछ तो गडबड है. आणि तसं म्हणावं लागतं, शंका निर्माण होते, नॅचरल निर्माण होते.
एखादा व्यक्ती त्या मुद्द्यावर जर बोलला त्याला राजकीय फायदा आहे, त्याची एक प्रकारे जी प्रतिमा आहे ती लोकांमध्ये चांगली होऊ शकते. आणि हे सगळं सोडून जर तो व्यक्ती शांत बसलाय, त्या मुद्द्यावर न बोलण्याचं त्याने ठाण घेतलेली आहे, ठाण मानलेली आहे, तर मग काहीतरी गडबड आहे अशी शंका आपल्याला मानावी लागते, निर्माण आपल्या मनात होते. आणि आता ज्या प्रकारे त्या समोर येऊन हे म्हणतायत की राजीनामा अगदीच अगोदरच व्हायला पाहिजे होता, मग त्यांनी पहिलेच येऊन राजीनामा द्या अशा प्रकारची मागणी का केली नाही, का केली नाही? आणि त्यांना केवळ बोलायचं होतं ना की Dhananjay Munde यांनी राजीनामा द्यावा, नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी पुढे येऊन राजीनामा द्यावा, केवळ एवढीच मागणी Pankaja Munde यांना करायची होती. आता त्या म्हणल्या आणि लगेच राजीनामा Dhananjay Munde देणार होते असं नव्हतं, पण एक वक्तव्य जर Pankaja Munde द्यायला तयार नसतील तर मग विचार करा की या प्रकरणात जेवढं Dhananjay Munde अडकलेत तेवढीच Pankaja Munde यांची प्रतिमा सुद्धा खालावलेली आहे. त्यामुळं मी वारंवार म्हणतोय की Devendra Fadnavis आंनी बीडचं राजकारण हे पूर्णतः बदललेलं आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला याचे परिणाम हे दा दिसून येतील, भासतील. जेव्हा पूर्ण जी लीडरशिप आहे मुंडे परिवार, मुंडे परिवाराची, गोपीनाथ मुंडेंनी जो एक माधव पॅटर्न क्रिएट केला होता तो जेव्हा पुढच्या लोकसभेत, विधानसभेत पडताना आपल्याला दिसून येईल तेव्हा तुम्हाला कळेल की नेमकं या प्रकरणामुळे त्या पूर्ण परिवारावर आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणावर किती जास्त इम्पॅक्ट झालेला आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.